नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, राज्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या भरोशाचा आणि हमखास उत्पन्न देणारं पीक म्हणजे कांदा. अजूनही एक महिन्याने लाल कांद्याची लागवड त्या ठिकाणी सुरू होईल, तर ही किमतीतली जी काही स्पर्धा आहे ती अजून सुरूच आहे. कांद्याची खरेदी ही व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जोरदार सुरू आहे. नाफेड आणि NCFच्या माध्यमातून सुद्धा कांद्याला त्या ठिकाणी 1435 रुपये एवढा प्राथमिक दर त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसरीकडे बघायचं झालं तर चीन आणि पाकिस्तानच्या कांद्यानं जगभरात मार्केट त्या ठिकाणी जाम केलेलं आहे. निर्यातही भारताची जेमतेम सुरू आहे. भारतातील कांद्याच्या किमतीवर वाढत्या देशांतर्गत उत्पादनामुळे कांदा दरावरती प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी दबाव दिसत आहे आणि याचमुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून वारंवार प्रश्न विचारला जातोय तो म्हणजे कांद्याचे दर नेमके कधी वाढणार? जुलै महिना सुरू झाला, या महिन्यातही तरी कांद्याचे बाजारभाव वाढतील का? सर्वच शेतकऱ्यांच्या मनामध्ये याच्याबद्दल त्या ठिकाणी शंका आहे. त्यामुळे नेमका कांदा बाजार हा नेमका कधी वाढणार आणि जास्तीत जास्त किती बाजार कांद्याला त्या ठिकाणी या महिन्यामध्ये मिळू शकतो याबद्दल सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, प्राथमिकदृष्ट्या आपल्याला जर पाहायचं जर झालं तर कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते कांद्याची जी काही आवक आहे, कांद्याची परदेशामध्ये निर्यात किती होते, कांद्याची साठवण आता सद्यस्थितीला किती आहे आणि कांद्याबाबत सरकारचं, राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं नेमकं धोरण काय आहे, या सगळ्या गोष्टींवरती कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. सध्या आपण जर का पाहिलं तर कांद्याचे जे काही बाजारभाव आहेत या बाजारभावामध्ये सातत्याने चढ उतार होताना दिसत आहे. मग आज जर का पाहिलं तर साधारणतः 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान कांद्याला बाजारभाव भेटतो. म्हणजे सरासरी बाजारभाव जो भेटतोय तो 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान भेटतोय आणि सर्वोच्च बाजारभाव जो काय भेटतोय तो साधारणतः सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी बाजारभाव हा आपल्याला 20 रुपयाच्या वरती पाहायला मिळतोय. कारण की बराचसा जो काय कांदा एक्सपोर्ट आहे तर कांदा एक्सपोर्ट ह्याच बाजार समित्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातोय. दुसरी गोष्ट बाजारभाववाढीबद्दल ती सांगायची झाली ती म्हणजे आता नाफेड आणि NCFच्या माध्यमातून सुद्धा कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू झाली आहे. पण नाफेड आणि NCCFनं जो काही दर घोषित केला आहे तो अतिशय निराशाजनक दर आहे. 1435 रुपये हा एकदम किरकोळ दर आहे. या दरानं कांद्याचा उत्पादन खर्चसुद्धा शेतकऱ्याचा निघणार नाही आणि परिणामी हा जो काही कांद्याचा अख्खं जे काही भांडवल आहे ते शेतकऱ्यांच्या अंगावरती येईल अशी परिस्थिती सध्याला त्या ठिकाणी दिसत आहे. कारण सगळ्याच बाजार समित्यांमध्ये जे काही कांद्याचे बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी वेगवेगळे आहेत. तर काही बाजार समित्यांमध्ये 7 रुपये बाजारभाव आहे, काही ठिकाणी 8 रुपये बाजारभाव आहे. तर निवडक बाजार समिती आहे ज्यामध्ये 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. आणि अशाच पार्श्वभूमीवरती बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो तो म्हणजे कांद्याला बाजारभाव वाढणार का? नेमकी कांदा बाजारभावाची वाढ नेमकी कशा पद्धतीने त्या ठिकाणी जुलै महिन्यात होणार आहे? कारण की आता चालू आहे जुलै महिना, अजून एक महिन्याने त्या ठिकाणी लाल कांद्याची देखील लागवड सुरू होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती नेमकी कांद्याला बाजारभाव काय राहणार याकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लक्ष लागून राहिले आहे. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये जर सांगायची जर झाली तर नाफेड आणि NCFच्या खरेदीमध्ये सुद्धा अटी शर्तींमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना नापसंती त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि बरेचशा उशिरासुद्धा ही खरेदी त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की कांदा खरेदी करताना शासनाने जे काही निकष लावलेले आहेत आणि त्या निकषांमुळे हे जे काय दर आहेत ते खुल्या बाजाराच्या तुलनेत त्या ठिकाणी अधिक कमी मिळत आहे. त्यामुळे नेमका फायदा कोणाचा होतोय, शेतकऱ्यांचा होतोय की जे व्यापारी आहेत जे नाफेड आणि एसएफच्या माध्यमातून खरेदी करतात त्यांचा होतोय, अशी शंका त्या ठिकाणी यायला लागले. आता नाफेडचे दर जे काय आहेत हे बाजाराशी सकारात्मक किंवा स्पर्धात्मक असायला हवेत असं त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कारण या खरेदीचं मुख्य उद्दिष्ट जे काय आहे तो जो काय अतिरिक्त कांदा जो साठा आहे तो उचलून दर नियंत्रणात ठेवणे, म्हणजे शेतकऱ्याला जास्त. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी सांगायची जर झाली तर किमान जो काय कांद्याचा दर आहे तो साधारण 3000 रुपये एवढा मिळावा अशी जी काय कांदा उत्पादक शेतकरी संघटना आहे यांच्याकडून त्या ठिकाणी सांगण्यात येते. आता यापुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे गुजरात सरकारबद्दल आहे. गुजरात सरकारने जे काय शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च जो कांद्यामधून निघत नाही ही गोष्ट त्यांच्या लवकर लक्षात आली आणि मग त्यांनी तातडीची पावलं उचलून जवळपास त्यांनी प्रति क्विंटल 200 रुपये ते जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांना आत्ता ह्या क्षणी त्या ठिकाणी मदत केली आहे. कारण गुजरातमध्ये त्या ठिकाणी 2024-25 या हंगामामध्ये 93,000 हेक्टरवरती कांदा लागवड होती आणि तब्बल त्यातून 248 लाख क्विंटलवरती उत्पादन त्या ठिकाणी पोहोचलं आणि एक त्या ठिकाणी एक दर त्या ठिकाणी दबावाची परिस्थिती त्या दरावरती निर्माण झाली. आणि जुलैच्या सुरुवातीला कांद्याचा सरासरी दर जो काय राहिलेला आहे तो 1200 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान त्या ठिकाणी राहिलेला आहे. मग महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नसताना, परिस्थिती जर गंभीर असताना गुजरात शासन जर त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांना मदत करू शकतं तर महाराष्ट्राने ही भूमिका घ्यायला हवी असं बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून त्या ठिकाणी सांगण्यात येते. विशेषतः कांद्याला गुजरात शासनाचा आदर्श घेऊन महाराष्ट्र शासनाने सुद्धा प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान द्यावं अशी जोरदार मागणी त्या ठिकाणी नाशिक विभागाकडून त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत आहे. कारण अवकाळी पावसाने कांदा खराब झाला, त्यानंतर कांद्याचे भाव गडगडले. बांगलादेशने सुद्धा कांद्याची जी काय आयात आहे ती रोखलेली आहे या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आणि बांगलादेश आपला जो प्रमुख ग्राहक आहे तोच आपला कांदा खरेदी करत नाही, त्यामुळे अंतर्गत बाजारामध्ये त्या बाजारावरती त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती दबाव आलेला आहे. आणि अशा परिस्थितीत शासनाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना खरीपाच्या हंगामासाठी उभारी द्यावी अशी मागणी विविध स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. जोपर्यंत पूर्ण क्षमतेने निर्यात ही सुरू होणार नाही तोपर्यंत देशांतर्गत कांद्याच्या बाजारभावावरती त्या ठिकाणी दबाव राहणारच आहे. आणि देशातील वाढतं कांद्याचं उत्पादन लक्षात घेता त्या ठिकाणी जे काय आपले पारंपरिक निर्यातदार आहेत ते सोडून आणखीन ज्या काय बाजारपेठा आहेत या बाजारपेठा या आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी पारखायला हव्यात, निरखायला हव्या. त्या बाजारपेठामध्ये आपला कांदा कसा जाईल, आपण त्या ठिकाणी कांदा कसा पोहोचू शकतो याबाबत सकारात्मक पावलं उचलणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे वाढलेलं जे काय उत्पादन आहे हे वाढलेलं उत्पादन आपल्याला तिथपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवता येईल आणि चांगला बाजारभाव त्यामुळे आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी भारतीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहता आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, पाहत रहा तरकारी एक्सप्रेस.